पत्रकार कृती समितीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि त्यांचा मित्रपरिवार यांनी आज सोलापूर जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये जिल्हा सरकारी वकील कार्यालयामध्ये येऊन या ठिकाणी मला Doctor of Philosophy in Law ही पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर यांच्याकडून जी पदवी मिळालेली आहे, ज्याला आपण मराठीमध्ये विद्यावाचस्पती असं म्हणतो, तर त्याबद्दल आणि माझ्या या जिल्हा सरकारी वकील कालावधीमध्ये 109 आरोपींना जन्मठेप आणि 2 आरोपींना फाशीच्या शिक्षेपर्यंत पोचवण्याबद्दल जे माझं योगदान राहिलेलं आहे, यासाठी या ठिकाणी माझ्या कार्यालयामध्ये आवर्जून येऊन माझा जो नागरिक सत्कार या ठिकाणी त्यांनी केला, याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आहे. आणि त्यांच्या या सत्कारामुळं माझी जबाबदारी आणखी वाढलेली आहे. आणि या सत्काराला उत्तर देताना मी असं म्हणेन की मी आजपर्यंत ज्या पद्धतीने प्रामाणिकपणे काम करून गोरगरिबांना न्याय मिळवून दिलेला आहे, तर ही परंपरा अखंडितपणे चालू राहील. जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत गुन्हेगारांना शिक्षा ही होणारच आणि न्यायालयामध्ये त्यांच्याविरुद्ध अपराध सिद्ध करण्यासाठी ज्या काही गोष्टी कौशल्याने मांडण्याची आवश्यकता असते, त्या सर्व गोष्टी आम्ही अभ्यासपूर्ण पद्धतीने न्यायालयासमोर मांडून पीडित व्यक्तींना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहे. याची मी या ठिकाणी यांना आज या सत्कारानिमित्त उत्तर देताना शाश्वती देतो आणि त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. Thank you very much. तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छामुळं, आशीर्वादामुळं. बसा.
चे विशेष वकील श्री प्रदीपसिंग रजपूत साहेब यांनी आत्तापर्यंत 119 लोकाला
109.
109 आरोपींना जन्मठेपेची आणि 2 आरोपीला फाशीची असा सोलापूर जिल्ह्यातले एक सरकारी वकील यांनी असा नावलौकिक केलेला आहे. सोलापूर जिल्ह्याचे सरकारी वकील प्रदीपसिंग रजपूत साहेब यांनी कायदा क्षेत्रातील सर्वोच्च पदवी आणि कायदा क्षेत्रातली सर्वोच्च पदवी विद्या वाचस्पती Doctor of Philosophy in Law ही पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या वतीनं सोलापूर या विद्यापीठातून प्राप्त केलेले आहे. तरी हा सत्कार आप्पासाहेब लंगोटे मित्र परिवार, पत्रकार कृती समिती, भीमशक्ती सामाजिक संघटना, माहिती अधिकार आणि सामाजिक कार्यकर्त्याच्या माध्यमातून रजपूत साहेबाचा या ठिकाणी आपण नागरी सत्कार केलेला आहे या ठिकाणी छोटेखानी त्यांच्या ऑफिसमध्ये. तरी पुढील त्यांना असोच पदव्या मिळत जावं, त्यांनी असाच पराक्रम त्यांनी करावं आणि आरोपींच्या मनामध्ये एक रजपूत साहेबाचं नाव ऐकलं की त्यांच्या मनामध्ये धडकी भरावं आणि गोरगरिबाला न्याय मिळेल अशी अपेक्षा या सर्वांच्या वतीने मी व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. या अगोदरसुद्धा रजपूत साहेबांना आम्ही शाग वाटपाचा कार्यक्रम शिवस्मारकमध्ये केलेला आहे. दुसऱ्यांदा आम्ही त्यांना पुन्हा पुन्हा धन्यवाद देतो आणि त्यांनी असंच पदव्या पादांकृत करावं असं मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.